हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता इथे ही साडी आहे, पदराच्या साईडला इथे वर्क आहे, लेस आहे, त्यामुळे पदराच्या साईडने कटिंग करायची गरज नाही. आता बॅक साईडने मी ते खरं तर कटिंग करून घेतलेले आहे, म्हणजेच मी ब्लाऊज पीस काढून त्याचा ब्लाऊज शिवलेला आहे, त्यामुळे मी इथं कटिंग करणार नाही. पण तुम्हाला दाखवण्यासाठी सांगते की कटिंग करताना नेहमी साडी अशी जमिनीवर सरळ अंथरून घ्यायची आणि मग एकदम सरळ एका लाईनमध्ये धरून कटिंग करायची. इथे तुम्ही पाहू शकता मी ही साडी अशाच पद्धतीने अंथरून सरळ लाईनमध्ये कटिंग करून घेतली ब्लाऊज कट करतानाच, त्यामुळे मी आता इथं कटिंग करणार नाही. तर चला आता आपण पिको करूया. तर पिको करण्यासाठी साडीची जी सुईची बाजू आहे ती आतल्या बाजूने आणि उलटी बाजू वरच्या बाजूने, आणि इथं मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे. आता ही साडी या पिको फॉलची जी मशीन आहे त्याच्या नॉबमध्ये मधोमध ठेवायचा आहे आणि जो कड आहे तो असा उंचवून घ्यायचा आहे. हे पहा, ही जी कडाची साईड आहे ती अशी उंचवून घ्यायची आणि साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता एकदम बारीक, एकदम दोरीसारखा पातळ दोरा असतो आपला गोधडी शिवायचा, त्या दोऱ्यासारखा पिको येतो साडीला. आणि अशा अलगद हाताने पुढे खेचली तर खूप सुंदर नाजूक सरळ पिको येतो. जर तुम्ही साडी पुढे खेचली नाही तर जाडसर पिको येतो. बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की पिको तर येतो पण जाडसर येतो. तर ही ट्रिक तुम्ही वापरून पहा, अलगद हाताने पुढे साडी अलगद खेचायची. अशा पद्धतीने जर तुम्ही पिको केला तर 100% साडीचा जो पिको आहे तो एकदम बारीक दोरीसारखा येणार. तर अशा पद्धतीने मी आता थोडासा वरच्या बाजूने ओपन राहिलेला भाग होता तिथेही पिको करून घेत आहे. तर मी पिको करून झालेला आहे. आता आपण लावणार आहोत फॉल. तर फॉल लावण्यासाठी पण साडीची जी बॅक साईड आहे ती घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने उलटी बाजू ठेवायची आहे, सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची आहे. आता बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं तर तुम्ही 12 इंच किंवा 13 इंचापर्यंत तुम्ही मार्जिन सोडू शकता. आता इथे हा जो फॉल आहे हा मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे साडीला मॅचिंग असा. पुढच्या बाजूने अर्धा इंच फॉल दुमडून मी जिथे मार्किंग केलेली आहे तिथपासून पुढे हा फॉल जोडण्यासाठी घेतलेला आहे. आता फॉल जोडताना साडीचा काठ आणि फॉलचा काठ दोन्हीही एकमेकांवरती येतील अशा पद्धतीने ठेवायचा आहे. साडी थोडी थोडी करून सेट करायची आहे सरळ मशीनवरती आणि मग फॉल जोडायचा आहे. बऱ्याच जणींची कंप्लेंट येते की फॉल तिरका लागला जातो किंवा अशा पद्धतीने मशीनवर जर तुम्ही फॉल लावला तर जाडसर भाग होतो खाली साडीच्या किनारीला आणि साडी घासते किंवा पैंजणामध्ये साडीचा दोरा अडकतो. तर हो मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्या कंप्लेंट बरोबर आहेत, पण हे कधी होतं, जाडसर भाग कधी होतो तर मी तुम्हाला जशी ट्रिक सांगितली की जर साडी हलक्या हाताने, इथे तुम्ही पाहू शकता मी साडी अलगद पुढे खेचत आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही साडी फॉल आणि साडीची किनार जोडताना हलक्या हाताने पुढे खेचली तर एकदम पातळ असा फॉल पातळ असा इथं पिको होतो आणि इथे जाडसर भाग होत नाही. आता या साडीला तर लेस आहे तरीसुद्धा मी इथं हलक्या हाताने साडी पुढं खेचत असल्यामुळे जाडसर पिको होणार नाही आणि फॉलही अगदी व्यवस्थित साडीला जोडला जातो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने अवश्य ट्राय करून बघा आणि मला कमेंट करूनही सांगा की तुमचा फॉल कसा लावला गेला आहे. तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात की खालच्या बाजूने पण साडीला किनारीच्या बाजूनही हातशिलाई करतात आणि वरच्या बाजूनही हातशिलाई करतात. हो, पण ती खूप वेळ खाऊ पद्धत झाली. हातशिलाई करायला खरं तर खूप वेळ लागतो, पण अशा पद्धतीने खालच्या बाजूने जर पिको करून घेतला तर साडी फाटते पण फॉल फाटत नाही. पण आपण हाताने जर दोन्ही बाजूने हातशिलाई केली तर मात्र फॉल निघण्याचे चान्सेस हे 99% असतात. थोडासा दोरा पैंजणामध्ये अडकला किंवा कशामध्येही अडकला तर पूर्ण फॉल निघतो आणि परत पूर्ण फॉल लावावा लागतो. म्हणून खालच्या बाजूने तुम्ही अशा पद्धतीने पिको करून घ्या आणि जर तुमच्याकडे पिकोची मशीन नसेलच तर तुम्ही खालच्या बाजूने आपली शिवणकामाची मशीन आहे त्या मशीनवरती शिलाई मारून घ्या आणि मग वरच्या बाजूने तुम्ही हातशिलाई करू शकता. तर आता इथे पहा, आता आपण जोडणार आहोत, करणार आहोत हातशिलाई. तर त्यासाठी मी इथे दोरा घेतलेला आहे. दोरा इथं अखंड घ्यायचा आहे. जेवढी फॉलची लेंथ आहे त्यापेक्षा थोडासा एक्स्ट्राचा दोरा घ्यायचा आहे आणि इथं घ्यायची आहे हातशिलाईची सुई. हातशिलाईच्या सुईनेच इथे खरं तर हातशिलाई करायची आहे. जाडसर सुई जर वापरली तर जे साडीला होल पडतात तेही जाडसर पडतात आणि फॉलची साईज जी शिलाई असते तीही जाडी होते. आता मी ते तुम्हाला मार्किंग करून दाखवते क्वार्टर क्वार्टर इंचावरती. तर क्वार्टर इंच म्हणजे किती, तर अर्धा इंचाचे दोन भाग. आता खरं तर मी अगोदर तुम्हाला ही क्लिप मिसिंग झाली म्हणून इथे मी आता तुम्हाला दाखवते. मी क्वार्टर इंचावरती मार्किंग केलेली आहे. वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं दोरा गुंतेल अशा पद्धतीने हातशिलाई पूर्ण साडीला करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला हातशिलाई करून घेतलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही साडीला पिको फॉल करून आणि हातशिलाई करून झालेली आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने हातशिलाई केलेली आहे की साडीला फॉल जोडला आहे की नाही हे सुद्धा कळत नाही. ते पाहू शकता तुम्ही, दिसत सुद्धा नाही की मी ह्या साडीला हातशिलाई केलेली आहे किंवा हातशिलाईचा दोरा दिसत आहे. अशा पद्धतीने पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.